लडा पहिला ना सुटला सुटला या पहिला सेमी सुटला हिंद्रावकरांचा मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी बैठ एकूण अकरा गाड्या मध्ये सुंदर अशी लढा चलवाय कोण होणार महिलेला पाच रड्याल सुंदर अशी गाडी बैठे मोठ्या मैदानाचा मोठा वास्ता ज्याची ओळख आणि अड्याल राजा ओ लढाली समोर बघा समोर बघा एक गाडी बघू नका आड्याल पळा मोठ्या मैदानाचा मोठा वाजता जाणे आड्याल पळा गेल्या वर्षीचा याच मैदानाचा एक नंबरचा हिंद केसरीचा मानखरी पुकारतो पुकारतो समोरची स्क्रीन बंद झाली स्क्रीन वाले काय झाले ते पण आहे आणि तिथं उभे राहिले वायर एम्ब्युलन्स वाले थांबा जरा स्क्रीन वाले स्क्रीन व्यवस्थित करून घ्या आणि अँबुलन्स वाले थांबा झेंडा पंच गाड्या सोडू का थांबा